नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 13, ब्रह्मा विष्णूंच्या सृष्टीचे वर्णन. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, वायुदेव, तुम्ही परमात्मा शिवजींची उत्पत्ती ब्रह्माजींच्या मुखातून झाली असे म्हणालात, त्यामुळे आमच्या मनात मोठा संशय उत्पन्न झाला आहे. देवांमध्ये श्रेष्ठ विरूपाक्ष आणि शूल धारण करणारे भगवान रुद्र कलात्मक, जटाधारी आणि नीललोहित आहेत. ते प्रलयकाळी संतप्त होऊन अग्निसहित सर्व लोकांचा संहार करतात. ब्रह्मा आणि विष्णू भयभीत होऊन त्यांना नमस्कार करतात, त्यांच्या आज्ञेत राहतात. या दोघांना शिवप्रभूंनी आपल्या देहातून प्रकट केले आहे आणि तेच या दोघांचा योगक्षेम चालवतात. असे असताना आदिदेव पुराणपुरुष भगवान रुद्र हे अव्यक्त जन्मा ब्रह्माजींचे पुत्र कसे झाले? हे मारुत, तुम्ही विचारली नसेल आणि ऐकली नसेल अशी कोणतीही वार्ता नाही. तुम्ही ब्रह्माजींचे शिष्य आहात, म्हणून याविषयी त्यांनी तुम्हाला जे काही सांगितले असेल ते आम्हाला सांगा. आम्ही सर्व श्रद्धाळू आहोत आणि भगवान शिवजींचे उत्तम यश तुमच्या मुखातून ऐकू इच्छितो. वायुदेव म्हणाले, ब्राह्मणांनो, तुम्ही खरोखरच जिज्ञासू श्रोते आहात. तुम्ही मला योग्य तो प्रश्न विचारला आहे. पूर्वी या संदर्भात ब्रह्माजींना विचारले असता त्यांनी मला जे काही सांगितले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. मी रुद्रदेवांची उत्पत्ती तसेच ब्रह्मा विष्णू कसे प्रकट झाले हे कथन करतो. ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र हे तिघेही कारणात्मा आहेत. हे माहेश्वरांपासून उत्पन्न झालेले असून त्यांनीच यांना सृष्टी, पालन आणि संहार या कर्मात नियुक्त केले आहे. त्यांच्यात परम ऐश्वर्य विद्यमान आहे. परमेश्वरी शक्तीने युक्त असल्यामुळे हे आपापली कार्य करण्यास समर्थ आहेत, पण पराक्रमी असल्यामुळे त्यांना एकमेकांबद्दल ईर्ष्या वाटते. हे तप करून परमेश्वराला संतुष्ट करतात. त्याच्या कृपेने त्यांना सर्वज्ञता प्राप्त होते. त्यामुळे एका कल्पात रुद्रदेव ब्रह्मा आणि विष्णू यांना उत्पन्न करतात, दुसऱ्या कल्पात ब्रह्मदेव रुद्र आणि विष्णू यांना उत्पन्न करतात, तर तिसऱ्या कल्पात विष्णू रुद्र आणि ब्रह्मदेव यांना उत्पन्न करतात. अशा प्रकारे विभिन्न कल्पांमध्ये हे त्रिदेव वेगवेगळ्या प्रकारे उत्पन्न होऊन एकमेकांचे हित करतात आणि त्या त्या कल्पांच्या वृत्तांताला अनुसरून महर्षिगण यांच्या प्रभावाने वर्णन करतात. याविषयीची पापनाशक कथा मी तुम्हाला सांगणार आहे, ती लक्षपूर्वक ऐका. पूर्वी मेघवाहन कल्पात नारायणांनी मेघरूप होऊन 1000 दिव्य वर्षे शिवज्ञान केले.
त्यांची आत्यंतिक भक्ती पाहून जगद्गुरु शिवप्रभूंनी त्यांना नाशरहित शक्ती प्रदान केली. तेव्हा ते ब्रह्माजींसह सृष्टीची रचना करू लागले. श्री विष्णूंचे ऐश्वर्य पाहून ब्रह्माजींच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली. ते म्हणाले, हे विष्णू, तुम्ही आता जा. मी सृष्टीचे कारण जाणले आहे. भगवान रुद्र तुमच्यापेक्षा शक्तिमान आहेत. त्यांच्या सामर्थ्यानेच तुम्ही सृष्टी उत्पन्न करून तिचे पालन करू शकता. म्हणून मीही देवनायक रुद्रदेवांची आराधना करून तुमच्यासह सर्व जगाची रचना करणार आहे. त्यानंतर ब्रह्माजींनी महान तपश्चर्या केली. त्यांच्या आराधनेने शिवप्रभू अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी वर मागण्यास सांगितले तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, भगवन, तुम्ही देवाधिदेव आहात, विश्वेश्वर आहात. तुमच्या उजव्या अंगापासून विष्णू आणि डाव्या अंगापासून माझी उत्पत्ती झाली आहे. मी आणि श्रीहरींनी मिळून हे जग उत्पन्न केले आहे, पण तुमच्याकडून सामर्थ्य प्राप्त झाल्यामुळे ते माझा तिरस्कार करतात. त्यांची भक्ती माझ्यापेक्षा जास्त आहे का? नाही ना? मग आम्ही दोघे तुमच्यापासून उत्पन्न झालेलो असताना माझे सामर्थ्य त्यांच्यापेक्षा कमी का? म्हणून माझी तुम्हाला अशी विनंती आहे की जे सामर्थ्य तुम्ही श्रीहरींना दिले ते मलाही द्या. तेव्हा भगदेवाचे नेत्र हरण करणाऱ्या कृपानिधी शिवजींनी प्रसन्न हास्य करून ब्रह्माजींनाही श्री विष्णू इतकेच सामर्थ्य दिले. त्यांच्या वरदानाने संतुष्ट झालेले ब्रह्माजी त्वरेने क्षीरसागरावर गेले. तेथे भगवान विष्णू शेषशय्येवर योग निद्राधीन झाले होते. त्यांचे डोळे कमळासारखे होते. मुख चंद्रबिंबासारखे सौम्य आणि प्रसन्न होते. त्यावर मधुर हास्य विलसत होते. ते अनेक दिव्य आभूषणांनी विभूषित होते. त्यांना चार हात होते आणि शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण केलेले होते. पृथ्वी स्त्रीरूप होऊन त्यांचे आरक्तवर्ण चरण चुरत होती. तमोगुणाने व्याप्त झाल्यावर कालरुद्र, रजोगुणाने व्याप्त झाल्यावर सुवर्णाच्या अंड्यातून उत्पन्न होणारे हिरण्यगर्भ, सत्वगुणाने व्याप्त झाल्यावर सर्वत्र व्यापणारे श्रीहरी आणि निर्गुण रूपाने महेश्वर म्हणून विख्यात असलेल्या पुराण पुरुष विष्णूंना पाहून ब्रह्माजी म्हणाले, हे विष्णू, पूर्वी तुम्ही मला ग्रासलेत, आता मी तुम्हाला ग्रासणार आहे. ते ऐकून श्रीहरींना जाग आली. त्यांनी डोळे उघडून ब्रह्माजींना पाहिले आणि किंचित हास्य केले. तेवढ्यात ब्रह्माजींनी त्यांना ग्रासले. तेव्हा श्रीहरी त्यांच्या भ्रूमध्यस्थानातून तात्काळ बाहेर आले. त्या समयी त्या दोघांची शक्ती पाहण्यासाठी आणि त्यांच्यावर अनुग्रह करण्यासाठी भगवान चंद्रमौळी तेथे प्रकट झाले. त्यांना पाहून ब्रह्माजी आणि श्रीहरी दोघांनाही मोठे नवल वाटले. ते मनोमन भयभीत झाले. त्यांनी शिवजींना दुरूनच आदरपूर्वक नमस्कार केला, त्यांची स्तुती केली. त्या स्तवनाने शिवप्रभू प्रसन्न झाले. त्या दोघांवर कृपादृष्टी करून ते अंतर्धान पावले. अध्याय 13वा समाप्त.